विदर्भातील एक नवोदित मराठी चित्रपट दिग्दर्शक पियुष विजय यांनी यशवंत बाबा यांच्या जीवनावर तयार केलेला मराठी चित्रपट यशवंत हा प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य करेल. एवढेच काय, तर हे 14 चौकड्यांचे राज्य असेल. 14 चौकड्यांचे राज्य असा एक अलंकारिक शब्द आहे मराठीत, जो स्पर्धा परीक्षेमध्ये येऊन गेलेला आहे. 14 चौकड्यांचे राज्य म्हणजे फार मोठ्या कालावधीसाठी असलेले राज्य किंवा फार काळ टिकलेले राज्य. या अलंकारिक शब्दाचा उगम आपल्या पुराणांमध्ये आढळतो. सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग या चार युगांची मिळून एक चौकडी होते. अशा 14 चौकड्या म्हणजेच फार मोठा काळ, म्हणजेच अनेक युगांपर्यंतचे टिकलेले राज्य. ह्या गोष्टींचा संदर्भ घेत आज परीक्षांमध्ये असे अलंकारिक शब्द येत राहतात. विदर्भाचा कॅलिफोर्निया समजल्या जाणाऱ्या वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये यशवंत महाराजांचे वास्तव्य होते. त्यांच्या संतत्वाची प्रचिती दोन पिढ्यांनी घेतली. तिसऱ्या म्हणजे आपल्या पिढीच्या मनोपटलावर मात्र हे चित्र अस्पष्ट होतं. यशवंत सिनेमाने या नवीन पिढीला यशवंत महाराजांची ओळख करून दिली. या सिनेमामध्ये 120 स्थानिक कलाकारांचा सहभाग आहे. मुख्य भूमिकेमध्ये मकरंद अनासपुरे, स्मिता तांबे यांचा अभिनय प्रेक्षकांना रिझवणारा आहे. हा सिनेमा तब्बल 5 महिने वरुडच्या टॉकीजवर चालला. आज रविवार दिनांक 13 जुलै 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता फक्त मराठी या TV चॅनलवर यशवंत प्रदर्शित केला जाईल. सर्वांनी या चित्रपटाला भरभरून प्रतिसाद द्यावा. हा चित्रपट नक्कीच मराठी प्रेक्षकांच्या मनावर 14 चौकड्यांचे राज्य करेल.